नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत हृदयाला स्पर्श करणारी नेहा आणि रोहितची कथा. त्यांच्या लग्नाला जेमतेम 2-3 वर्ष झाले असतील आणि एक दिवस असा भयानक उजाडला की रोहित एकदम सुन्न झाला. नेहाला अग्नी देऊन रोहित घरी आला. हताश होऊन तो बेडवर पडला, पण झोपच येत नाही. आता झोप कसली, आता तर नेहमीसाठी त्याची झोप उडाली असते. पाणावलेल्या डोळ्यांनी तो तिच्या फोटोकडे पाहतो. का गेलीस मला सोडून? त्याला वाटले, का तुला आत्महत्या करावीशी वाटली? इतकी मोठी शिक्षा? मान्य आहे तुझ्यासोबत अन्याय केला मी, पण त्याची इतकी मोठी शिक्षा? त्याच्या डोळ्यातून अविरत अश्रू वाहत होते. जेमतेम 2 वर्षाचा संसार, गोंडस गोड नेहा त्याच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसते. तो लग्नाचा अल्बम बघायला टेबलचा ड्रॉवर खोलतो तर समोर त्याला एक लिफाफा दिसतो. थोड्याशा अधीरतेने तो उघडतो. त्यात सुंदर अक्षरात नेहाचे पत्र असते. प्रिय रोहित, तुला प्रिय म्हणावे का नाही हा मला प्रश्न पडतो नेहमी, पण प्रियच, कारण माझे प्रेम होते तुझ्यावर आणि ते निरंतर काळापर्यंत राहील. पण तुझे प्रेम आहे की नाही हा मला पडलेला मोठा प्रश्न आहे. प्रेम असते तर माझ्या बाजूने ठामपणे उभा राहिला असता. किती स्वप्न घेऊन आले होते रे मी तुझ्या घरात. लग्न होऊन असे वाटत होते की हौसेने संसार करू, तुझ्या आईबाबांची सेवा करू, पण नाही, माझे स्वप्न अपुरेच राहिले बघ. अशी काय चूक केली की मी? तुझी आई मला सतत लहान सहान गोष्टींवरून ओरडायची. माझ्या हातून छोटीशी जरी चूक झाली तरी आकाश पाताळ एक करायची आणि त्यांचे ऐकून तुझे बाबाही मला बोलायचे. किती किती आशेने बघायचे रे मी तुझ्याकडे की तू काहीतरी बोलशील, तुझ्या आईबाबांना समजावशील, पण नाही, तुझे कधी तोंडच उघडले नाही. तुझ्यासमोर मला किती शिवीगाळ व्हायची रे. तुला कधीच वाटले नाही का याचा जाब आईवडिलांना विचारावा? माझे आई वडील भाऊ कधी आपल्या घरी आले तर तुझी आई वडील कधीच त्यांच्याशी धडपणे बोलले नाही आणि कधी आईच्या माहेरचे आले तर सगळेच तुम्ही त्यांना कुठे ठेवू न कुठे नाही असे करायचा. का असा भेदभाव? मलाही वाईट वाटत असेल ना, असा विचारसुद्धा शिवला नाही का तुझ्या मनाला? मध्यंतरी आपलं बाळ गेलं. किती हळवी मनस्थिती होती माझी त्या काळात, पण तरी किती अमानुषपणे वागले तुझे आई बाबा माझ्याशी. वेळेवर जेवण नाही, विचारपूस नाही, काळजी घेणे नाही, त्यात कितीतरी कामं लावली मला त्या काळात. आणि शेजारी पाजारी जाऊन माझीच कशी चूक आहे हे सांगून आले. तुझ्यासमोरच सांगितलं ना काही बायकांनी आपल्याला, तुझ्या आईबाबांना तिथे बदनामी केली माझी, तरी तू गप्प बसला. मला वाटले आता तरी तू समजावशील त्यांना, पण नाही. मी मनातून खूप ढासळत होते रे. कंटाळा आला होता या सगळ्या वातावरणाचा. माहेरी निघून जावं हा पर्याय पटत नव्हता. तुझ्यात जीव गुंतला होता. पण आता वाटते की माझा जेवढा जीव गुंतला होता कदाचित तेवढा तुझा नव्हता. खूप भरभरून प्रेम केले तुझ्यावर. तुझा राग यायचा. वाटायचे बायकोवर होणारा अन्याय दिसूनसुद्धा तू गप्प बसतो. पण काय करणार, आपल्या आईवडिलांचा श्रावणबाळ आहेस ना तू. राग यायचासुद्धा आणि परत दुपटीने प्रेम उफाळून यायचे. वेडीच होते ना मी. किती वेळा तुझ्या आईबाबांनी आपल्या लग्नातल्या मानपानावरून, देण्याघेण्यावरून चारचौघात तुझ्यासमोर माझा अपमान केला तरी तू गप्पच. मला माहीत आहे ते तुझे आईवडील आहेत की त्यांना मुलगा या नात्याने तुझे कर्तव्य आहे त्यांना सांभाळायचे, त्यांची काळजी घेण्याचे. त्यात मीही कुठे कसूर करून सोडत नव्हते. पण एक नवरा म्हणून पण तुझे कर्तव्य होते ना आपल्या बायकोवर होणाऱ्या अन्यायाला जाब विचारायचे. तुला माहीत होते ना कोण चूक आणि कोण बरोबर. तुला तुझ्या आईवडिलांच्या स्वभावाची कल्पना होती. नातेवाईकांशी त्यांचे संबंध कसे आहेत याच्याबद्दल काय मत आहे लोकांचे हे माहीत असूनही तुझ्या आईवडिलांना माझ्याबद्दल काही खोट्या नाट्या सांगितलं की तुझा विश्वास कसा रे बसायचा? तुझा त्यांच्यावर असलेला प्रेमाचा गैरफायदा घेतला त्यांनी. बळी मात्र माझा गेला यात. हरले मी. माझी बाजू सांगून सांगून थकले. आता जीव गुंतावं असं कोणीच नाही. कंटाळा आला आता या सगळ्यांचा. ज्याच्यावर विश्वास ठेवून या घरात आले त्याच्यावरचा विश्वास उडाला. आता तुझी साथ असती तर लढा दिलाही असता मी. पण नाही, मी नाही लढू शकत या सगळ्यांशी. माझ्या वडिलांना त्रास द्यायची इच्छा नाही. तुलाही या सगळ्यांचा त्रास होतो ना, म्हणून तुला त्रास देण्याची इच्छा नाही. आता तुला यातून कायमचे मुक्त करते. आता सुखात आनंदात राहा. कधी दुसरा जोडीदार निवडला तरी मनाच्या छोट्याशा कप्प्यात माझी आठवण कायम ठेव. तुझ्यावर नेहमी प्रेम करणारी तुझी बायको नेहा. रोहितच्या हातातून ते पत्र केव्हाच गळून पडले होते. एखाद्या लहान मुलासारखा रोहित हुंदके देऊन रडत होता. वेळीच आई-बाबांना त्यांच्या चुकीची जाणीव करून दिली असती तर आज माझी नेहा माझ्यासमोर असती. त्याला आता कळले होते, पण वेळ कधीच निघून गेली होती. त्याची नेहा सोडून गेली होती त्याला एकटं करून आनंदाच्या प्रवासासाठी. आत्ताच्या मुली स्वावलंबी असतात, फार खंबीर असतात हे मान्य आहे. पण काही हळव्याही असतात. परिस्थितीशी दोन हात नाही करता येत त्यांना. त्यातून जीवनसाथी देखील असा असेल तर या काळातही मुलींना हे सर्व सहन करावे लागत आहे. यासारखे दुसरे दुर्दैव नाही. तूर्तास तरी खंबीर व्हा. परिस्थितीशी दोन हात करा. स्वतःवरचा विश्वास डगमगू देऊ नका. खरंच जग कितीही प्रगत झाले तरी स्त्रीवरचा अन्याय कमी होत नाही. काही ठिकाणी सुनेला योग्य सन्मानाने वागवलं जातं, पण अजूनही काही ठिकाणी सून म्हणजे काम करणारी मोलकरीणच. तिच्या भावनांचा कोणीच विचार करत नाही. सहन करण्याची पण सीमा असते.
ज्या स्त्रिया बिनधास्त असतात त्या ठकास महाठक बनतात. पण हळवी स्त्री असहाय्य होते आणि हे टोकाचे पाऊल उचलते. त्यासाठी आईबाबांनी आपल्या मुलीला कणखर बनवायला हवे. तशीच वेळ आली तर माहेरचे दरवाजे तुझ्यासाठी कायम उघडे आहेत हा विश्वास द्यायला हवा. लोक काय म्हणतील याचा विचार करू नये. मित्रांनो, आजची आमची स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन प्रकारच्या स्टोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.